नमस्कार. नंदुरबार शहरात ट्रकच्या धडकेत दुचाकीस्वार विशाल चौधरी या तरुणाचा जागीच मृत्यू. अपघात घडताच ट्रक चालक पसार. बायपास रस्त्यावर 8 दिवसात दुसरी घटना. नंदुरबार येथील भरधाव वेगातील ट्रकने दुचाकीला धडक दिल्याने फोटोग्राफर विशाल हिरालाल चौधरी या तरुणाच्या अपघाती मृत्यू झाल्याची घटना आज दुपारच्या सुमारास नंदुरबार येथील करण चौफुलीपासून जवळच असलेल्या बायपास रस्त्यावर गुरुकुल नगरकडे जाणाऱ्या रस्त्यानजीक घडली. अपघात घडताच ट्रक चालक पसार झाला. या घटनेची माहिती मिळताच नातलग व त्याच्या मित्रपरिवाराची घटनास्थळी धाव घेतली. नंदुरबार शहरातील गोकुळधाम सोसायटीत राहणारा विशाल हिरालाल चौधरी, अंदाजे वय 30, हा तरुण दुचाकीने बायपास रस्त्यावरून जात होता. करण चौफुलीपासून जवळच असलेल्या गुरुकुल नगराकडे जाणाऱ्या रस्त्याजवळ भरधाव वेगात आलेल्या ट्रकने दुचाकीला धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वार विशाल हिरालाल चौधरी हा तरुण गंभीर जखमी झाल्याने जागीच ठार झाला. अपघात घडताच ट्रक चालक वाहनासह पसार झाला. या घटनेची माहिती मिळताच नातलग मित्र परिवाराने घटनास्थळी लागली धाव घेतली, अशी प्राथमिक माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. दरम्यान विशाल चौधरी हा फोटोग्राफी व व्हिडिओ शूटिंगचा व्यवसाय करीत होता. प्रेमळ स्वभाव असल्याने विशाल हा मनमिळाऊ होता. त्यामुळे त्याच्या फोटोग्राफी व्यवसायामुळे सर्वच क्षेत्रातील व्यक्तींशी मैत्री झाली होती. तसेच काल सोमवारी धुलिवंदनाच्या दिवशी विशालने आपल्या पत्नी व कुटुंबियांसोबत धुळवडी खेळली. या धुळवडीच्या क्षणीचा फोटो विशालने आपल्या फेसबुक स्टेटसवर देखील कालच ठेवले होते. परंतु नियतीला मान्य नाही की काय, दुर्दैवाने आज विशाल चौधरी या तरुणाच्या अपघाती मृत्यू झाला. Satpuda 24साठी नितीन सावळे, नंदुरबार.